नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला वाटल्या डाळीचं पिठलं करून दाखवणार आहे. वाटल्या डाळीचं पिठलं थंड झालं की चपाती किंवा भाकरीसोबत खाताना कोरडं लागतं, पण तुम्ही या पद्धतीनं पिठलं केलं तर चपाती किंवा भाकरीसोबत खाताना अजिबात कोरडे लागणार नाही. चला तर मग आजचं हे वाटल्या डाळीचं पिठलं करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. पिठलं करण्यासाठी इथे मी 1 वाटी हरभरा डाळ स्वच्छ धुवून 7 ते 8 तास भिजवून घेतलेली आहे. 1 टीस्पून जिरे, 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 6 हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत. पिठलं तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्याप्रमाणे मिरचीचे प्रमाण कमी किंवा जास्त करायचं आहे. 1 टीस्पून हळद, मीठ चवीनुसार आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवून घेतलेली हरभरा डाळ घालूया. डाळीतील सर्व पाणी काढून घ्यायचे आहे. डाळीमध्ये जिरे, लसूण पाकळ्या, हिरव्या मिरचीचे तुकडे, हळद, कोथिंबीर आणि मीठ घालूया. आता आपण हे पाणी न घालता मिक्सरवर चालू बंद चालू बंद करत फिरवून घेऊया. डाळ थोडी वाटून झाल्यानंतर चमच्याने एकत्र करून घेऊया. एकत्र केल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि पुन्हा मिक्सरवर चालू बंद चालू बंद करत असं फिरवून घेऊया. असं वाटून घेतल्यामुळे आपली डाळ जास्त बारीक न वाटता जाडसर वाटली जाईल. हे बघा, डाळ अशी जाडसर वाटून घ्यायची आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. दरवेळी आपण वाटल्या डाळीचं पिठलं कांदा फोडणी दिल्यानंतर शिजवून घेतो, पण आज आपण हे वाटलेली डाळ कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. कारण वाटलेल्या डाळीचं पिठलं थंड झाल्यावर खाताना कोरडं लागतं, पण असं कुकरमध्ये शिजवून घेतल्यामुळे हे पिठलं खाताना कोरडं लागत नाही, अगदी मऊसूद लागतं. वाटल्या डाळीचं मिश्रण डब्यात भरल्यानंतर कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही भातासोबत सुद्धा ही वाटलेली डाळ लावू शकता. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रणसुद्धा पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका ताटामध्ये आपण हे सर्व मिश्रण काढून घेऊया. मिश्रण गरम असल्यामुळे चमच्याने असं आपण फोडून घेऊया आणि पूर्ण थंड करून घेऊयात. 10 ते 12 मिनिटे झाल्यानंतर हाताने आपण हे सगळं मोकळं करून घेऊयात. हे बघा, असं सगळं मोकळं करून घ्यायचं आहे. पिठलं सगळं मोकळं करून झाल्यानंतर आपल्याला आता याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी इथे मी तेल, एक मोठा कांदा चौकोनी चिरून घेतलेला आहे, ताजी कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद आणि मीठ चवीनुसार घेतलेलं आहे. पिठलं थोडं जास्त आहे त्यामुळे कढईमध्ये मोठे 1.5 चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की जिरे घालूया. जिरे उमलल्यानंतर हिंग, कढीपत्ता घालूया. कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. 3 ते 4 मिनिटांनंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. हळद आणि थोडंसं मीठ घालूया. डाळ वाटतानाच आपण मीठ घातल्यामुळे मीठ बघूनच घालायचं आहे. फोडणीतच मीठ घातल्यामुळे पिठल्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स होईल आणि जर तुम्हाला पिठलं कमी तिखट वाटत असेल तर फोडणीमध्ये मिरच्या वाटून घालायच्या आहेत. हळद आणि मीठ मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण मोकळं केलेलं पिठलं घालूया आणि मिक्स करूया. मिक्स करत असताना गॅसची आच कमी ठेवायची आहे. जर वाटल्या डाळीचं पिठलं तुम्ही टिफिनसाठी किंवा प्रवासात देण्यासाठी करणार असाल तर याच्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, त्यामुळे हे पिठलं आणखीनच मऊसूद होईल. मिक्स करून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि हलवून घेऊया. कोथिंबीर मिक्स केल्यानंतर पिठल्यावर झाकण ठेवूया आणि याला एक वाफ आणूया. 5 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढून हलवून घेऊया. गरम गरम वाटल्या डाळीचं पिठलं चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही वाटल्या डाळीचं पिठलं नक्की करून बघा. कसं झालं आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.